आजकाल बाळासाहेब आंबेडकर आनंदराज आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर एकत्र येणार आहेत का तिघांचे वेगवेगळे पक्ष आहेत माझा पक्ष आहे गवई साहेबांचा राजेंद्र गवईंचा पक्ष आहे योगेंद्र कवाडे सरांचा पक्ष आहे पोकरागड गटामध्ये चार पाच गट आहे या सगळ्या गटांना एकत्रित आला असं लोकांचं म्हणणं जर एकत्र येण्याची तयारी बाळासाहेबांनी दाखवली तर मी चार पावलं मागे येण्याची माझी तयारी आहे माझं रिपब्लिकन पक्षाचं अध्यक्षपद त्या बाळासाहेबांना देण्याची माझी तयारी आहे ते जे सिनियर आहे ते पॉलिटिकल चांगला अभ्यास असणारे आहे आणि बाळासाहेब आंबेडकरांनी मी जर एकत्रित आलो तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठा बदल झाल्याशिवाय राहणार नाही ना ना त्यामुळं आपला समाज घोडावाळा समाज आहे आपला समाज विरोध तष्ट करणारा समाज आहे कधी मध्ये उपाशी तापाचे राहणार आहे समाज आहे शहरामध्ये चांगली परिस्थिती आहे ठीक आहे पण खेड्यामध्ये आजही अनेक लोकांची परिस्थिती अत्यंत हलाकीची आहे ज्यांना नोकऱ्या मिळाल्या त्यांच्या कुटुंबाचं ठीक आहे ज्यांच्या कुटुंबामध्ये नोकरीच मिळाली नाही त्यांच्या कुटुंबामध्ये आमच्या विधवा महिला अनेक अनेक ठिकाणी आहेत अचानक त्यांचा जो पती असतो तो अचानक ॲक्सिडेंटमध्ये त्याचा मृत्यू होतो कधी हार्ट अटॅकमध्ये मृत्यू होतो रोज मला ज्या ठिकाणी जातो तिथं मला त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी जावं लागते की त्या जगा तो चांगला असता अटॅक आला आणि अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये लोक आज लवकर त्यांचा मृत्यू होतो पूर्वीच्या काळामध्ये खेड्यापाड्यामध्ये